यार माहिती मला नाही माहित मला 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 दारू प्यायची.
अरे थांब ना जरासा त्याला जेव घालू आपण ते जेवले की जातात घरी मग आपण दारू पिऊ काय?
ए, मग चला पटकन करून घेऊ आपण भाजी.
हा, चला मग पटकन चला.
हो बा चला जेवून घ्या.
झाली का भाजी?
हो ना.
बरं बरं तुम्ही चालू करा मी आलोच. मोटर चालू करून येतो. करा तुम्ही करा चालू.
ए पटकन चला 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 पटकन चला दारू काढा बापाला येऊस तर आपण मस्त पॅक मारू पटकन दारू पिऊ
चला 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 पटकन चला
होय पुढे चल काढ पटकन.
सचा इकडे ये, सचा इकडे ये, मायची गाणीच्या दारूच नाही.
कस काय पाहू दे. याचं फुक- तू तू दुसराच घेऊन आला तू बॉक्स.
ए तू जे सांगितलं होतं तेच घेऊन आलो मी शांत पण करू नको.
ए माहिती बघ तुम्ही भाडाले काऊन काय झालं?
याच्या मायची कांड यांना दुसरा बॉक्स घेऊन आलाय सगळी गलती याची आहे. याला मी सांगितलं होतं की तो बॉक्स घेऊन ये.
माहिती आता सत्यानाश झाला बा.
अरे माय घाल्या तू जे सांगितलं होतं तेच आणला मी हा.
मग हे काय एंड्रल याच्यात कसं काय एंड्रल आलं मग
ए, चला आता जाऊ द्या माहिती.